नमस्कार, satvik kitchenमध्ये आपले सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने वरण बनवणार आहोत. तर वरण बनवण्यासाठी मी फक्त तुरीची डाळ काही वापरत नाही. मी 3 डाळी मिक्स करून डाळ शिजायला घालते. तुरीची, मुगाची आणि मसूरची. छोटी एक वाटी आपण आपल्या प्रमाणाप्रमाणे, म्हणजे तुम्हाला किती लागतं घरामध्ये वरण, तुमची माणसं किती घरामध्ये. आता माझ्या घरामध्ये 4 माणसं आहेत, तर मी एक छोटी वाटी आहे ना, तर एक मुगाची डाळ एक वाटी छोटी आणि मसूरची डाळ एक वाटी छोटी, त्याच डाळीने तिन्ही डाळी आणि तुरीची, ह्या तिन्ही डाळी मी मिक्स करून डाळ शिजवून घेतलेली आहे. तर त्या डाळीची आपण आता फोडणी बघूया. तिन्ही डाळी मी शिजवून घेतलेल्या आहे कुकरला. तर ती अशा प्रकारे शिजलेली आहे, एकदम छानपैकी शिजलेली आहे डाळ. आणि ह्या डाळीला आपण आता फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे, ठेचून घेतलेला आहे लसूण, बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे, थोडासा हिंग आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि बेडगी मिरची आहे. तर याच्यासाठी आपण फोडणीसाठी एक अर्धा चमचा तूप वापरणार आहोत आणि 1 चमचा तेल वापरणार आहोत. जरा तेल टाकून द्यायचं, तेल आणि तूप दोन्ही एकत्र केलेलं आहे. तर तेल तापलेलं आहे, तर घालूया मोहरी. मोहरी चांगली सुद्धा फुटून देऊया तेलामध्ये. मग घालूया जरासं जिरं, मग थोडासा लसूण, आणि लसूण थोडासा लाल झाला की घालूया टोमॅटो. अशा प्रकारे टोमॅटो आपला तेलामध्ये शिजलेला आहे. तर त्याच्यात टाकूया 2 बेडगी मिरचीचे तुकडे आहे. एकच मिरची मी घेतली आहे, 2 तुकडे करून. बेडगी मिरचीने खूप भारी टेस्ट येते वरणाला. थोडासा टाकूया कढीपत्ता, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकूया, थोडं परतून घेऊ. टाकूया हिंग, जराशी हळद, थोडंसं लाल तिखट टाकूया. लाल तिखट खूप भारी कलर येतो डाळीला. तर अशा प्रकारे आपला चांगला तडका बसलेला आहे. त्यात टाकूया डाळ.
तुमच्या आवडीप्रमाणे बनवा, तुम्हाला कशी घट्ट कशी पातळ हवी असं. कलर तर खूप छान आलेला आहे. चवीपुरतं टाकूया मीठ आणि याला एक छानपैकी अशी उकळी घेऊया. आणि खाण्यासाठी हे वरण इतकं छान लागतं, खूप भारी लागतं, करून बघा एकदा. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे वरण तयार झालेलं आहे, खाण्यासाठी तयार. वरण तर आपलं बनवून झालेलं आहे. आता आपण मटार पनीरची भाजी बनवणार आहोत. तर मटार पनीरच्या भाजीसाठी मी घेतलेला जो मसाला आहे तो भाजून घेऊया. आता आपण मटार पनीरची जी भाजी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण मसाला भाजण्यासाठी घेतलेला आहे. 2 कांदे कापून घेतलेले आहेत, एक टोमॅटो आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आहेत, आलं लसूण आहे आणि थोडा कढीपत्ता आपण त्यात तळणार आहोत. आणि मी भिजवून घेतलेले आहेत ते 5 ते 6 काजू आहेत. तर आपण आता मसाला भाजून घेऊया. हा मसाला करून घेण्यासाठी आपण 2 चमचे तेल टाकूया आणि मसाला चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. अशा प्रकारे आपला हा मसाला भाजून झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण मटार पनीरच्या भाजीसाठी लागणारं वाटण जे आहे ते वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण एक 4 चमचे तेल टाकणार आहोत. ज्या कढईमध्ये मी मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये मी भाजी करते. तर तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये टाकूया आपण जिरं आणि तेलामध्येच आपण हे मसाले टाकूया, हळद, लाल तिखट. थोडं मी पळीमध्ये टाकते कारण तेलात डायरेक्ट टाकल्यानंतर जळतात. मसाला टाकूया घरगुती आणि लाल तिखट. आपण हिरवी मिरची पण वाटून घेतलेली आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाणामध्ये टाकायचं तिखट आणि डायरेक्ट ग्रेव्ही ओतून द्यायची. आणि मसाला परतल्यामध्येच आपण थोडा कढीपत्ता टाकूया. छान कलर आलाय बघा. मसाला परतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता पहिले मटार शिजवून घेऊया.
लाल तिखट आणि मसाला तुम्ही प्रमाणामध्येच टाका, कारण मसाल्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या वाटलेल्या आहे ना, त्याच्यामुळे प्रमाणात. पहिला आपण मसाल्यामध्ये वाटाणा शिजवून घेऊया, त्याच्यानंतर मग आपण पनीर टाकूया. मीठ टाकून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे वाटाणा परतून झालेला आहे ग्रेव्हीमध्ये. तर आता ग्रेव्हीतच आपल्याला मटार शिजून द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटलेला आहे त्याच्यामध्येच ते मिसळून टाकूया. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा, ग्रेव्हीमध्ये असं आपलं मटार आता शिजलेला आहे आणि आता आपण त्याच्यात पनीर टाकणार आहोत. मी कच्चंच पनीर टाकते, आम्हाला कच्चंच आवडतं, तळून काही घेत नाही. अशी भाजी खायला खूप छान लागते. आणि आता 1-2 उकळी येऊन देऊया भाजीला. उकळी आल्याच्या नंतर आपण याच्यात थोडंसं 1 चमचा बटर टाकणार आहोत आणि पुन्हा एक उकळी घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपली मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे, एकदम छानपैकी. तर त्याच्यामध्ये आपण आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि अशा प्रकारे तयार आहे भाजी. हे बघा, आज आपलं अशा प्रकारे जेवण तयार झालेलं आहे. जेवणामध्ये आहे डाळ, मटार पनीरची भाजी आहे, चपाती आहे, थोडासा मी शिरा बनवलेला आहे, भात आहे, काकडी आणि टोमॅटो. आवडल्यास, आजचे जेवण जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.